महाराष्ट्र राज्याचे लाडके भाऊ सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे आज सोलापूर दौऱ्यावर येणार होते, परंतु त्यांची अचानक तब्येत खराब झाल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना ट्रीटमेंट घेणे गरजेचे होते, त्यामुळे त्यांना येता आलं नाही. परंतु मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलेला आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लाडक्या बहिणींसाठी नक्कीच मी सोलापूरमधल्या बहिणींना भेटण्यासाठी लवकरच या ठिकाणी मी दौरा करेन आणि त्या बहिणींचा नक्कीच न भेटण्याचं देखील मला दुःख आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे की मुख्यमंत्री साहेब हे पहाटे 3-3, 4-4 वाजेपर्यंत काम करतात. आज अनेक दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना थोडासा तब्येतीचा त्यांना त्रास झाला आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते येऊ शकले नाहीत. परंतु आम्ही शिवसैनिक म्हणून या ठिकाणी शिवसेना भवन कार्यालयाचं देखील उद्घाटन हे खरं तर आयोजित केलेलं होतं आज, परंतु आम्हाला मुख्यमंत्री महोदयांची तब्येत महत्त्वाची आहे. आज लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असं ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं ह्या लाडक्या बहिणींचा भाऊ आमचे दैवत हे कायम त्यांची तब्येतीची काळजी घ्यावी असं मी सिद्धरामेश्वर चरणी आज आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रार्थना केलेली आहे. मग सोलापूरला आज नाही तर कधी ना कधीतरी येतील आणि ते आपल्या लाडक्या बहिणींना आणि आम्हाला कार्यकर्त्यांना नक्की भेटतील. खरं तर अनेक वेळा सोलापूरला आल्यानंतर आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी वेळ दिलेला आहे. सामान्य कार्यकर्त्यांसाठी अहोरात्र झटणारे मुख्यमंत्री आहेत, परंतु जी घटना आज त्यांच्या तब्येतीमुळे झालेली आहे त्यामध्ये जे काय नाराजीचं एक जे नाराज ह्या महिला वर्ग झाला, ज्या लाडक्या बहिणी झाल्यात त्यांना एक मुख्यमंत्री महोदयांचा प्रतिनिधी म्हणून लाडक्या बहिणींना नक्की सांगतो की तुमचे भाऊ हे नक्कीच आपणाला लवकरच भेटतील असा मला विश्वास आहे. तुम्हाला एक सांगावं वाटतं की फेब्रुवारी महिन्यामध्ये हे कार्यालय पूर्ण झालं आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगितलं की या ठिकाणी आपल्याला कार्यालयाच्या ओपनिंगला यायचं आहे. साहेबांनी सांगितलं की मी येईपर्यंत एक दिवसही वाया न घालता कार्यालय पूर्ण झालं असेल तर त्या ठिकाणी ते कार्यालय जनतेसाठी सुरू करा. त्यामुळे आम्ही जनतेसाठी सुरू केलेलं फेब्रुवारीपासूनचं ते कार्यालय आहे. त्यांचे औपचारिकता म्हणायला हरकत नाही किंवा त्यांचे पदस्पर्श हे आमच्या शिवसेना भवनाला लाभावे अशी आमची एक शिवसैनिकांची इच्छा होती. यामुळे आजचा तो कार्यक्रम ठेवला गेलेला होता. खरं तर कार्यालयाचं काम हे मुख्यमंत्री महोदयांनी 6 महिने आधीच चालू करण्यास आम्हाला आदेश दिलेले आहेत आणि त्या पद्धतीनं ते कार्यालय गेली 6 महिने चालू आहे. पुढे देखील मुख्यमंत्री महोदयांचे चरणस्पर्श होईपर्यंत भविष्यातही कायम ते कार्यालय जनतेच्या सेवेसाठी चालू आहे. ते मी नक्की येईन असं सांगितलेलं आहे, परंतु आम्ही म्हणतोय की त्यांची तब्येत पूर्णपणे बरी होऊ द्या आणि त्यानंतर आमच्याकडे त्यांनी आलं तरी काही हरकत नाही. खरं तर मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सोलापूरमध्ये अनेक कार्यक्रम होते, स्वतः बोलले की मुख्यमंत्र्यांनी आज 4 दिवसाखाली सांगितलं होतं की अनेक वेळा हा दौरा रद्द झालेला आहे आणि यावेळेस रद्द होणार नाही, मी स्वतः येणार आहे आणि कार्यक्रम घेणार आहे. परंतु तब्येतीचं एकच कारण हे झाल्यामुळं आज ते येऊ शकले नाहीत.
डॉक्टरांशी बोलणं झालं का आपलं काय?
हो, त्यांची जे ट्रीटमेंट देणारे डॉक्टर भोर साहेब आहेत, यांच्याशी बोलणं झालेलं होतं. खरं तर मुख्यमंत्री महोदय स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतच नाहीत. आम्ही शिवसैनिकांकडनं अनेक वेळा त्यांना विनंती केलेली आहे, अनेक कार्यक्रमामध्ये आम्ही विनंती करतो की आपण तब्येतीची काळजी घ्या, परंतु आज देखील त्यांची यायची तीव्र इच्छा होती. डॉक्टर साहेबांनी त्यांना सांगितलं की अतिशय टेम्परेचर जास्त आहे, आपली तब्येत ठीक नाही आहे, आपण जाऊ नये, याकरिता ते आले नाहीत आणि आमचं त्यांच्याशी देखील बोलणं झालेलं.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldeva fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.